परत करा, परत करा, परत करा, परत करा.
शकील भाई, तुम आगे बढ़ो. शकील भाई, तुम आगे बढ़ो. शकील भाई, तुम आगे बढ़ो.
रस्त्याला गेले म्हणा, साईडला कमी घ्यायला लागले.
जिल्हाधिकाऱ्यांच्या कानापर्यंत आपली घोषणा गेली पाहिजे. ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. परत करा, परत करा. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी. पैसा आमच्या घामाचा, पैसा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा. ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. परत करा, परत करा. अटक करा, अटक करा. अर्ध्याच हातावरी झाले म्हणजे अर्चना कुठेला अटक करायचं नाही का? दोन्ही हातावर.
झालं पाहिजे. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. ठेवीदार एकजुटीचा.
मी बोलते, बरं झाले. प्रथम उन्हामध्ये उभा राहिलेला साष्टांग नमस्कार. आणि आजूबाजूला जे आम्हाला हसते बघते, यांनी इथं जेवढी बँक होती का पैसे ठेवायला, त्यांनी पण दंडवत. कारण प्रसंग ज्या टायमाला स्वतःवरच येतो त्याच टायमाला कळते प्रसंग काय असतो. आज प्रत्येक लावरला माणूस प्रत्येक जण आशावर करतो. आमचे स्वतः पालकमंत्री आम्हाला एक वर्षाखाली चार माणसं आहेत, आम्ही तर आशा पोटी जगाव, पण तुम्हाला अशा मखमली खुर्च्या देऊन सुद्धा तुम्ही त्याच आशावर जगायला. आज बीड जिल्हा आता दिल्लीची गल्ली फक्त तुमच्या ह्या कारनाम्यामुळे प्रसिद्ध झालाय. तुम्ही चांगले काम केले म्हणून कधीच प्रसिद्ध झाला नाही. आज आमच्या लेकराबाळाचे लग्न करण्यासाठी आम्ही पत्रिका छापून तुमच्या दरवाजात गेलो. तुम्ही त्या दिवशी सांगितलं संचालक मंडळ कुठं जाणार नाही, आपलाच माणूस आहे. आणि त्याला पळून लावून तरी तुम्ही आम्ही याजानं पैशावर आमच्या लेकराबाळाचे लग्न करतो आणि तुम्ही आमच्या दरवाजामध्ये फक्त मतदान मागायला येतात. त्या टायमाला म्हणतात आम्ही तुम्हाला 1,500 रुपये महिना देऊ बहिणीनं. अरे आमच्या इकडे 15-15 लाख एक एका बहिणीचे खुरपून तुम्ही तिजोरीत तुमच्या घरामध्ये ठेवले. पण ही न्याय भगवंत देत असतो, भगवंत सगळ्यांनीच न्याय देत असतो. आम्ही बी इथून बाहेर काहीतरी चूक केली असेल म्हणून आम्ही असं मूर्खाच्या बँकेमध्ये पैसे टाकले, हे आमचं आम्ही स्वतः मान्य करतो. आमचा कष्टाचा पैसा हे सगळे माझं तो मेले ना तरी आम्ही पैसा सोडणार नाही. आम्हाला अटॅक येणार नाही ना, आम्हाला कुठले रोग होणार नाही. माझा काय हो, तुम्ही पैसे घेऊन तुम्ही जेलमध्ये बसला, आमच्यामध्ये किती ताकद असू हे तुम्हाला कळायला पाहिजे. माझा एवढंच एकच विनंती आहे पूर्ण ठेवीदारांना, कोणत्याही बँकेच्या असू द्या, फक्त आपण स्वतः लढल्याशिवाय हे प्रशासन चोर आहे, हे प्रशासन आहे, हे प्रशासन मादरचोद आहे. जिल्ह्यामध्ये स्वतःलाच लढावं लागेल, तरच तिथून पुढे होईल. भावाभावाच्या वाटण्या करायच्या नाही, स्वतःला लढावं लागेल. कारण यांनी पोलीस स्टेशन वगैरे सगळे यांच्या पायाखाली ठेवलेत, तर त्यामुळे की काहीच आपले काम करू शकणार नाही. आपल्याला काम करायचं तर आपली स्वतःची छाती तुकडाच करावं लागेल. एवढं दोन शब्द बोलतो. आणि सचिन भाई उभा आहे, जाधव सर, जो जो कोणी संचालक मंडळ असेल त्यांनी फाशी दिल्याशिवाय आणि मध्ये सडक पडल्याशिवाय बाहेर आपण रोज बोलणार आहे, रोज. आणि आपण काय चोरी केली का? आपण पैसे ठेवले आणि हक्काचे सगळ्या योजना काढून आम्हाला फक्त घुमवायला का? आमचे पैसे घेऊन तुम्ही आईस करायला आणि पुन्हा सांगायला नाही आम्हाला विनाकारण आरोप. आम्ही असं डोळ्याने समोर बघितलंय आणि हे आम्ही तू काय भोगतोय फक्त आमच्या जीवाला माहिती. आमचाच माणूस आम्हाला साथ देत नसेल, बाकीचे काय देणार आहेत? बीड जिल्ह्यामध्ये एक आमदार नाही ना एक खासदार नाही ना कोणता कार्यकर्ता नाही, सगळ्या माणूस माझं मी फक्त बोलते आणि बसते.
एकदा या ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आंदोलनाला वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचे
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.